काम आहे जागवणं. महाराज म्हणतात, माझ्या जीवनात असे प्रसंग आले की काही कुटाळक्या लोकांनी, आमच्या विरोधकांनी आमच्याकडे एक दिवस भंडारा डोंगरावर एक बनवलेली बाई पाठवली. फक्त पाठवली नाही, ती पापाचा आग्रह करायला लागली. ती पापाचा आग्रह करायला लागली. त्यावेळेला तुकोबाराय म्हणतात, मला ज्ञानोबारायचा आठव झाला की माझे ज्ञानोबाराय आजन्म ब्रह्मचारी राहिले. जन्म तेने प्रसंगे स्त्री देह शिवणे अंगे तेथून जन्म आगवे सोडे. माझे ज्ञानोबाराय आजन्म ब्रह्मचारी राहिले, ही पापाचा आग्रह करते आहे. मग त्यावेळेला ज्ञानोबारायचा आठव झाल्याच्यामुळे तुकाराम महाराजांना काय उत्तर दिलं?
जाई ओ तू माते न करी सायास, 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 जाई ओ तू माते न करी सायास. आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. जाई ओ तू माते न करी सायास, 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 जाई ओ तू माते न करी सायास.
हे.